नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे तुमचं होय आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्र हो, आपण या ठिकाणी हळद पिकाला फवारणीचं काम करतोय. मित्र हो, माझ्या या हळद पिकावरती कंदमाशी दिसत होती कुठं कुठं, तर या कंदमाशीच्याच बंदोबस्तासाठी आपण या ठिकाणी फवारणी घेतोय. मित्र हो, तुम्ही पाहताय या ठिकाणी अशा प्रकारे फवारणीचं काम चालू आहे. मित्रो, आपण मागच्या वेळेस पण एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस आपल्या हळद पिकाला नव्वद दिवस पूर्ण झाले होते. आज आपल्या हळदीला शंभर दिवस पूर्ण झालेले आहे. मित्र हो, कंदमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण फवारणी करतोय. फवारणीमध्ये आपण धानुकाचं कीटकनाशक घेतलं आहे. या कीटकनाशकामध्ये क्विनालफॉस हे रासायनिक संघटन आहे. क्विनालफॉस हे पंचवीस टक्केचं कॉम्बिनेशन असलेलं आहे ई सीचं. आणि त्याचबरोबर आपण एक बुरशीनाशकसुद्धा घेतलेलं आहे. ते बुरशीनाशक म्हणजे हेक्झाकोनाझोल पाच टक्केचं आहे. एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक हे दोन औषध या ठिकाणी आपण फवारणी करतोय. मित्र हो, हा ऊसाचा प्लॉट आहे. तिकडे शेड आहे मित्र हो, आणि तो विहिरीचा ढिगारा आहे. विहिरीवरती सोलर पॅनल वगैरे सगळ्या सुविधा आहेत मित्र हो. आणि हा आपला ऊसाचा प्लॉट आहे, चार एकरचा प्लॉट आहे मित्र हो. आणि हळदीचा दोन एकरचा प्लॉट.
हा माझा छोटा भाऊ विनोद फवारणी करतोय. मित्र, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लवकरच. हळद पिकाचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी होय आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्र, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन जर आला असाल तरी सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया मित्र हो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.